Tula Shikvin Changlach Dhada अक्षराची कहाणी. अक्षरा ही एक हुशार, महत्वाकांक्षी आणि निःस्वार्थी तरुणी आहे. ती शिक्षण क्षेत्रात करिअर करण्याचे स्वप्न बाळगत असते. ती एक चांगली शिक्षिका बनण्यासाठी कठोर मेहनत करते. मात्र तिच्या आयुष्यात अनेक मोठे बदल घडतात जे तिच्या स्वप्नांना धक्का देतात. अधिपतीशी लग्न. अक्षराचे लग्न अधिपतीशी होते. अधिपती एक श्रीमंत आणि प्रभावशाली कुटुंबातला आहे. हे लग्न तिच्यासाठी अनेक नवीन आव्हाने घेऊन येते. तिच्या सासू भुवनेश्वरी ही एक अतिशय हुशार आणि महत्वाकांक्षी स्त्री आहे. ती अक्षराला आपल्या मुलाच्या आयुष्यातून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते. सामाजिक जबाबदारी. अक्षरा आपल्या सामाजिक जबाबदारीकडेही लक्ष देते. ती आपल्या गावातील मुलांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न करते. कौटुंबिक कलह. अक्षराच्या कुटुंबात अनेक कलह होतात. तिच्या सासू आणि नणंद तिच्यावर अत्याचार करतात. मात्र अक्षरा या सर्व परिस्थितींना धीरजपूर्वक तोंड देते. स्वप्नांचा पाठलाग. अक्षरा आपली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी कधीही हार मानत नाही. ती शिक्षण क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी कठोर मेहनत करते. अक्षराची व्यक्तिरेखा. अक्षरा ही एक प्रेरणादायी व्यक्तिरेखा आहे. ती एक आदर्श नायिका आहे जी आपल्या स्वप्नांसाठी लढते. ती एक दयाळू, सहनशील आणि निस्वार्थी स्त्री आहे. ती आपल्या कुटुंबासाठी बलिदान करण्यास तयार असते. मात्र ती कधीही आपली ओळख गमावत नाही. मालिकेचे महत्त्व. Tula Shikvin Changlach Dhada ही मालिका महिला सक्षमीकरणाचे एक महत्त्वपूर्ण संदेश देते. अक्षराच्या माध्यमातून मालिका दाखवते की एक महिला आपल्या स्वप्नांना कसे पूर्ण करू शकते. ती महिलांना प्रेरणा देते की त्यांनी आपल्या स्वप्नांसाठी लढत राहावे. अधिक माहिती. या मालिकेत अक्षराच्या आयुष्यात अनेक उतारचढाव येतात. ती अनेक आव्हानांना तोंड देते. मात्र ती कधीही हार मानत नाही. ती एक मजबूत आणि स्वतंत्र महिला म्हणून उभी राहते. तुम्हाला मालिकेची कोणती विशिष्ट माहिती हवी आहे? अक्षराच्या कुटुंबाबद्दल अधिक जाणून घ्यायचे आहे का? अक्षराच्या शिक्षण आणि करिअरच्या लक्ष्यांबद्दल अधिक जाणून घ्यायचे आहे का? अक्षरा आणि अधिपतीच्या नात्याबद्दल अधिक जाणून घ्यायचे आहे का? तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मागू शकता. ही माहिती मालिकेच्या सुरुवातीच्या भागांवर आधारित आहे. मालिका सुरू असल्याने कथानक बदलू शकते.